Ichalkaranji महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना 11 ऑगस्ट रोजी अप्पर मुख्य सचिव, नगरविकास मंत्रालय विभाग, मुंबई येथे सादर होऊन 3 दिवस उलटले, पण प्रकटना मात्र अद्याप झालेली नाही. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे शहरातील काही माजी नगरसेवकांना ही रचना आधीच कानगोष्टीतून समजली आणि त्यांनी थेट आपल्या समर्थकांची बैठकांची मैफिल रंगवायला सुरुवात केली. काही जण तर आयुक्तालयाच्या पायऱ्या चढून रचना जाहीर झाल्यासारखी घोषणाच करत आहेत. मग प्रश्न उभा राहतो, ही प्रभाग रचना गोपनीय होती की काहींच्या खिशात आधीच ठेवली होती? प्रशासनाने मर्जीतील मंडळीसाठीच नकाशा रंगवला काय, असा संशय नागरिकात पसरला आहे. ज्येष्ठ नगरसेवकांचाही संयम सुटू लागला आहे. गोपनीय प्रक्रियेच्या नावाखाली आतील खेळी चालू असल्याची चर्चा रंगली असून काही जण तर यावर थेट न्यायालयीन लढाईसाठी सज्ज झाले आहेत. शहरात 16 प्रभागामधून 65 सदस्य निवडले जाणार असून पहिल्यांदाच अस्तित्वात येणाऱ्या महानगरपालिका सभागृहात जागा मिळवण्यासाठी इच्छुकांची धडपड सुरू आहे. आपल्याला अनुकूल प्रभाग मिळावा म्हणून अनेकांचे हिशोब, राजकीय गणिते आणि संपर्क मोहीम गुपचूप सुरू आहेत. राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचना ठरवण्यासाठी लोकसंख्या, मतदारसंख्या, अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव जागा आणि प्रभाग फारसा तुटू नये यासारखे निकष दिले आहेत. पण हे निकष खरोखर पाळले गेलेत का, की नकाशा ठरवताना काहींना खास वागणूक मिळाली, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज शहरात विचारला जातोय. एकंदरीत महापालिकेच्या प्रभाग रचनेभोवती आता गोपनीयतेपेक्षा गुप्त राजकारणाचा वास येऊ लागलाय. आता पाहूयात नेमका कसा आहे प्रभाग रचनेचा कार्यक्रम ग्राफिकच्या माध्यमातून. 25 जुलै 2025 ते 7 ऑगस्ट 2025 प्रारूप प्रभाग रचनेचा मसुदा तयार करणे. 8 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव नगर विकास विभागाकडे सादर करणे. 13 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2025 नगर विकास विभागाने हा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाकडे पाठविणे. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाच्या प्राधिकृत अधिकाऱ्याने प्रारूप प्रभाग रचनेस मान्यता देणे. 3 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2025 प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करणे व हरकती सूचना मागविणे.